नमस्कार मित्रांनो, मी कुणाल शिंदे. मित्रांनो, मी गेल्या दोन महिन्यापासून आपल्या सगळ्यांकडून आर्थिक मदत मागत आहे. काही लोक देतात, काही पैसे पाठवतात, काही जण बोलतात काय भीक लागली का तुला वगैरे. पण त्याचं कारण असं होतं, मध्यंतरी माझं काम सुटलं होतं आणि त्याच्यानंतर मी यूट्यूबवरच माझं जे काय मानधन मिळेल, काही कमी मिळतात पैसे भरपूर, मी तुम्हाला सांगू शकत नाही. जी माझी सॅलरी होती त्याच्या अर्ध्याच्या अर्धे पण नाही मिळत. तर त्याच्यामुळे आता मी कुठेतरी जॉब शोधण्याचा प्रयत्न करत होतो, कारण माझी ती इंडस्ट्री होती ती पूर्ण बंद झाली होती. आणि त्याच्यामुळे मी आता मी एका ठिकाणी कामाला पण जातो आणि हे यूट्यूब पण करतोय. तर त्याचा सा त्याची सॅलरी मला आहे अर्धी आहे. माझ्या आता जॉ जो जॉब मी सुटला माझा त्यापेक्षा थोडे कमीच आहे, पण ठीक आहे. हे मला असं वाटतं की हे बोलणं पण गरजेचं आहे. तर तुम्हाला कोणालाही मदत करायची असेल मला आर्थिक, तर मी माझा बारकोड आणि गुगल पे नंबर देतोय. तुमची एक छोटी आर्थिक मदत ही माझ्यासाठी एक मोठी मदत असेल, माझ्या कुटुंबासाठी, माझ्या फॅमिलीसाठी. आणि त्याचमुळे तुम्हाला शक्य होईल तितकी मला मदत करा. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.